नमस्कार सर्वांना. महाराष्ट्र शासन ग्रामविकास व पंचायतराज विभाग यांच्या अंतर्गत मुख्यमंत्री समृद्ध पंचायतराज अभियान जे आहे हे नव्यानं विकसित केलं गेलेलं आहे. तर या अभियानाचा सर्वात महत्त्वाचा उद्देश असा आहे की विकसित महाराष्ट्र 2047 उद्दिष्ट प्राप्तीकरता पंचायत राज संस्था अधिक गतिमान करणे व त्यांना प्रोत्साहन देणे यासाठी हे अभियान जे आहे ते नव्याने विकसित केलं गेलेलं आहे. यामध्ये ग्रामीण महाराष्ट्राच्या विकासामध्ये पंचायतराज संस्थांचे योगदान मोठे असून त्रिस्तरीय पंचायतराज संस्थेमार्फत ग्रामीण भागाचा सर्वांगीण विकास करणे हे मुख्य ध्येय आहे. तर या अभियानासाठी सर्वप्रथम पहा, या अभियानाचा जो कालावधी आहे तो आहे 17 सप्टेंबर 2025 ते 31 डिसेंबर 2025. तर 3 महिन्यासाठी हे अभियान जे आहे ते पूर्ण महाराष्ट्रभर राबवलं जाणार आहे. आणि या अभियानामध्ये 26 ऑगस्ट 2025 रोजी राज्यस्तरीय कार्यशाळा जी आहे ती गणेश क्रीडा मंच स्वारगेट पुणे येथे पार पडलेली आहे. तदनंतर सर्व तालुके व सर्व जिल्हे तसेच सर्व ग्रामपंचायतींनासुद्धा सदर अभियानाबद्दल प्रशिक्षण हे देण्यात आलेलं आहे. त्यामध्ये सर्वात महत्त्वाचा मुद्दा असा की दिनांक 17 सप्टेंबर 2025 रोजी महाराष्ट्रातील प्रत्येक ग्रामपंचायतींमध्ये विशेष ग्रामसभेचं आयोजन करून सदर मुख्यमंत्री समृद्ध पंचायतराज अभियान याचा शुभारंभ हा करण्यात आलेला आहे. यामध्ये सर्वात महत्त्वाचा मुद्दा असा की 25 ते 30 ऑगस्ट 2025 या कालावधीच्या दरम्यान सर्व जिल्ह्यांमध्ये जिल्हास्तरीय कार्यशाळांचं आयोजन करून सदर अभियानाची प्रचार प्रसिद्धीही करण्यात आलेली आहे. तदनंतर 1 सप्टेंबर ते 5 सप्टेंबर 2025मध्ये तालुका म्हणजेच पंचायत समिती स्तरावरील कार्यशाळा ज्या आहेत त्या पार पडलेल्या आहेत व 6 सप्टेंबर ते 10 सप्टेंबरमध्ये ग्रामस्तरावरील कार्यशाळा ज्या आहेत त्या पार पडणे आवश्यक आहे. आता पुढील व्हिडिओमध्ये आपण मुख्यमंत्री समृद्ध पंचायतराज अभियानामध्ये जे महत्त्वाचे 7 घटक आहेत आणि नाविन्यपूर्ण उपक्रम हा जो बोनस घटक आहे, जो बोनस गुण प्रत्येक ग्रामपंचायतीला मिळवून देणार आहे, या 8 मुख्य घटकांवरती आपण चर्चा करणार आहोत.